नमस्कार महिला भगिनींनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं Maha Exam Point या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती. तर महिला भगिनींनो, आजचा व्हिडिओ हा तुमच्यासाठी आनंदाचा असणार आहे व विशेष बातमी असणारा हा व्हिडिओ असणार आहे. जसं की आपल्याला माहीत आहे, मागील 2 दिवसापूर्वी जे महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आपले देवेंद्र फडणवीस साहेब यांनी जे सांगितलं होतं की येणाऱ्या 100 दिवसांमध्ये जे काही अंगणवाडीमधील सेविका व मदतनीसची पदे आहेत, जी की 100 दिवसामध्ये पदभरती होणार म्हणून, तर त्या अनुषंगानेच आजच्या आपण या व्हिडिओमध्ये एक गोड बातमी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. तत्पूर्वी तुम्ही आपल्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर फटाफट सबस्क्राईब करून टाका, कारण का अशा प्रकारच्या गोड बातम्या आपण तुम्हाला ज्या आहे ते देत असतो. तर नेमकं काय बातमी आहे व कोणती भरती सुरू झालेली आहे, जाहिरात आलेली आहे का, हे संपूर्ण काही या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. चला महिला भगिनींनो, आपण सुरू करू आजचा व्हिडिओ. तर यामध्ये तुम्ही या ठिकाणी पाहू शकता जे की सकाळची बातमी आहे आणि यामध्ये त्यांनी डायरेक्टली हेडलाईन आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळणार आहे, जी की अंगणवाडीमध्ये 567 पदांची भरती, जे की डायरेक्टली हेडलाईन त्यांनी दिलेली आहे. मदतनीस आणि सेविकांची पदे 5 फेब्रुवारी ते 20 मार्चपर्यंत नियोजन, असं जे आहे यांचं नियोजन आहे 5 फेब्रुवारीपासून ते 20 मार्चपर्यंत. तर आता बातमी कुठली आहे, काय आहे, संपूर्ण काय आपण आता जाणून घेऊ. तर सोलापूर तारीख जे की 4 तारखेची बातमी आहे, यामध्ये त्यांनी म्हटलेलं आहे की सोलापूर जिल्ह्यातील अक्कलकोट, बार्शी, वैरा, करमाळा, मांडा, जे काही कुर्डवाडी, टेंभुर्णी, माळशिरस, अकलूज, मंगळवेढा, मोहोळ, उत्तर सोलापूर, पंढरपूर, पंढरपूर 2, जे की सांगोला, कोळा, दक्षिण सोलापूर अशा 16 प्रकल्पामध्ये जे काही अंगणवाडी सेविकांची 151 तर मदतनीसांची 416 पदे रिक्त आहे. तर हे रिक्त पदांचा आकडा आहे. तर हे फक्त सोलापूर जिल्ह्यात झालं. जेवढे काही आपले जिल्हे आहेत, जे काही 36 जिल्हे, त्यामधल्या सर्व जिल्ह्यामध्ये ज्या ज्या ठिकाणी अंगणवाडींच्या ज्या काही मदतनीस आणि सेविकांची पदे रिक्त असतील त्या सर्वांचंच आता या 100 दिवसामध्ये नियोजन होणार आहे. त्यामुळे तुमच्यासाठी एक चांगली संधी असणार आहे नोकर भरतीची. डायरेक्टली त्या ठिकाणी आता आपल्याला माहिती आहे की मागील वेळेस जे आहे जे की परीक्षा पद्धती देखील काही या ठिकाणी घेण्यात आलेल्या नव्हत्या, जे की 2018च्या वेळेस जे काही पदभरती झालेली होती, परंतु यावेळेस का परीक्षा घेणार किंवा नाही याबाबत अजूनही काही अद्याप स्पष्ट माहिती आलेली नाही आहे. तर आता थोडक्यामध्ये याचा कारभार जे काही सुरू झालेला आहे पदभरतीचा, त्यामुळे ते देखील आपल्याला लवकरच जे की कळणार आहे. तर या ठिकाणी या जे काही रिक्त पदांचा हा आकडा आहे, या सर्व रिक्त पदांच्या भरतीला एकात्मिक बालविकास सेवा योजना आयुक्तालयाने मान्यता दिलेली आहे, जे काय आपण त्याला ICDS देखील असं म्हणतो. तर ICDSची जी आता नागरी भागासाठी जी आपली जाहिरात जी चालू आहे 102 जागांसाठी, त्याची देखील आता लवकरच परीक्षा होणारी आहे. तुम्ही त्यासाठी अर्ज केला असेल तर त्याचा देखील तुम्ही अभ्यास चालू ठेवा, आपलं स्टडी मटेरियल घेऊन घ्या. त्यानंतर समोर म्हटलेलं आहे की मुख्यमंत्र्यांच्या 100 कलमी कार्यक्रमाअंतर्गत 5 फेब्रुवारी ते 20 मार्च या काळात ही पदे भरली जाणारी आहे. जसं की मी तुम्हाला ऑलरेडी सांगितलं आहे की हा जो आहे 100 दिवसाचा कार्यक्रम असणार आहे. 100 दिवसांमध्ये जे जे प्रक्रिया आहे याच्यामध्ये समजा त्यांनी परीक्षा घ्यायचं नियोजन केलं जिल्ह्यावाईज, तर तुमचे परीक्षा देखील होऊ शकतात आणि डायरेक्टली जर तुम्हाला सिलेक्शन जे काही 10वीच्या गुणावर किंवा 12च्या गुणावर तुमचं सिलेक्शन असेल तर तुमचं त्या बेसिसवर जे की होणार आहे. परंतु येत्या 100 दिवसामध्ये हे तुमचं संपूर्ण काही पदभरती निवड वगैरे तुमचं समजा पोस्टिंग वगैरे ते त्या ठिकाणी कंप्लीट होणार आहे. तर यानंतर खाली काय म्हटलेलं आहे, जे काही प्रकल्प आहे तर प्रकल्पने या ठिकाणी त्यांनी जागा देखील दिलेल्या आहे, ज्यामध्ये एकूण प्रकल्प जे 16 आहेत, अंगणवाडी सेविका रिक्त पदे 151, तर मदतनीस रिक्त पदे जे की 416 पदे जे आहे या ठिकाणी आहे. तर पदभरतीचं नियोजन 5 फेब्रुवारी ते 20 मार्चपर्यंत त्यांनी नियोजन दिलेलं आहे. तर जे काही आता महिला व बालविकास अधिकारी आहेत प्रदीप मिरकले यांनी काय म्हटलेलं आहे या ठिकाणी पाहून घ्या की मुख्यमंत्र्यांच्या 100 कलमी कार्यक्रमाअंतर्गत एकात्मिक बालविकास सेवा योजना आयुक्ताने जे काही अंगणवाडीमध्ये सेविका व मदतनीस पदे भरण्यास मान्यता दिली आहे, त्यानुसार सोलापूर जिल्ह्यातील पदांची भरती 20 मार्चपूर्वी केली जाणारी आहे. तर सोलापूर जिल्ह्यातली जी पदभरती आहे ती 20 मार्च पूर्व होणारी आहे. त्यामुळे ज्या कोणी महिला भगिनी सोलापूर जिल्ह्यामधून तयारी करत असतील त्यांनी या गोष्टीवर आता खूप बारकाईनं लक्ष ठेवायचं आहे. त्यासाठी तुम्ही आपला टेलिग्राम ग्रुप जॉईन करून घ्या. टेलिग्राम ग्रुपवर आपण तुम्हाला वारंवार सगळे अपडेट वगैरे देत असतो. ज्यावेळेस याचे अर्ज सुरू होतील त्यावेळेस आम्ही तुम्हाला त्याची नक्की लिंक किंवा जे ऑफलाईन अर्ज असतील तर ऑफलाईन अर्ज कसे भरायचं हे देखील आम्ही त्या तुम्हाला सांगणार आहोत. त्यामुळे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा व आपला टेलिग्राम ग्रुप देखील जॉईन करून ठेवा. त्यानंतर काय समोर म्हटलं आहे की अक्कलकोट प्रकल्पाअंतर्गत 25 सेविका व 89 मदतनीस, बार्शी प्रकल्पांतर्गत 23 सेविका व 24 मदतनीस, वैर अंतर्गत जे काही प्रकल्प आहे त्या अंतर्गत 24, सॉरी 14 सेविका व 15 मदतनीस, करमाळा प्रकल्पांतर्गत 7 सेविका व 29 मदतनीस, माढ्या अंतर्गत 14 सेविका व 10 मदतनीस, कुंडवाडी टेंभुर्णी प्रकल्पांतर्गत 2 सेविका 6 मदतनीस, माळशिरस प्रकल्पांतर्गत 2 सेविका 105 मदतनीस, अकलूज अंतर्गत 4 सेविका आणि 14 मदतनीस, मंगळवेढा प्रकल्पांतर्गत 3 सेविका 6 मदतनीस, माहोळ अंतर्गत 3 सेविका व 15 मदतनीस आणि उत्तर सोलापूर प्रकल्पांतर्गत या जे जे काही जागा रिक्त आहेत त्यांची आकडेवारी त्या ठिकाणी देण्यात आलेली आहे. तर आता हे संपूर्ण कार्यक्रम 5 फेब्रुवारीपासून जे काही आजपासून सुरू झालेला आहे याचा, तर 20 मार्चपर्यंत हे कंप्लीट होणार आहे. तर काय अपडेट येतील आता याचे अपडेट देखील आम्ही तुम्हाला देत राहू. त्यामुळे तुम्ही आपला टेलिग्राम ग्रुप जॉईन करून घ्या. तर ही एक सर्वात मोठी पदभरती असणारी आहे अंगणवाडी मदतनीस व सेविकासाठीची, त्यामुळे ही तुम्ही संधी मिस करू नका. लवकरात लवकर यासाठी आपला टेलिग्राम ग्रुप जॉईन करून घ्या आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. पुढील व्हिडिओचे अपडेट आम्ही तुम्हाला वारंवार देत असतो. तोपर्यंत बी प्रॅक्टिस, क्रॅक एक्झाम.